आज दिनांक 15 डिसेंबर रोजी शहापूर तालुक्यातील बेडीसगाव येथील नवीन ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण सोहळा भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र विशे, शिवसेना उपतालुका प्रमुख बाळू वरकुटे, नंदकुमार मोगरे, विकास गगे, बालकृष्ण विशे, दीपक लकडे, शिवाजी दिनकर, ग्रामसेवक सचिन बुळे, विनायक सापळे, स्वप्नील भेरे, पत्रकार रवींद्र खाडे, लक्ष्मण भोईर, कालुराम बांगर, मुकेश विशे, पत्रकार दिलीप वरकुटे, दिनेश कांबळे, विठ्ठल धारवणे, नामदेव विशे, माळू विशे, काशीनाथ विशे, जनार्दन विशे, कांतीलाल विशे, रमेश हारड, ज्ञानेश्वर विशे, प्रशांत विशे, पोलीस पाटील प्रगती विशे, तसेच बेडीसगाव ग्रामपंचायतीतील ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.